स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटलं जातं. मात्र अनेक ठिकाणी नेत्यांनी पत्नी, भाऊ, बहीण किंवा इतर नातेवाईकांना उमेदवारी दिल्याचं समोर आलंय. अमरावती जिल्ह्यामध्ये नगर परिषद निवडणुकीमध्ये आमदारांचे पुत्र, पत्नी आणि बहिणीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे आणि यावरून आमदार बच्चू कडूंनी कडाडून टीका केली आहे. एकीकडे कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणायचं आणि दुसरीकडे पत्नी बहिणींना उमेदवारी द्यायची अशी टीका बच्चू कडूंनी केली. अशा लोकांना धडा शिकवण्याचंही आवाहन बच्चू कडूंनी केलंय.
इकडे कार्यकर्त्याची निवडणूक कोणाची, स्वतःच्या बायका समोर करायच्या, ही जी काही नवीन फंडा लावलाय, म्हणजे कार्यकर्त्यांना भावनेत न्यायचं आणि आपल्या बायका आणि बहिणीला समोर करायचं. पुन्हा राजकारण चौफेर आपल्याच घरात असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी आमच्यापासूनच सुरुवात झाली पाहिजे आणि आम्हीच ते एंड केलं पाहिजे. अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय जनतेने राहू नका. त्यांना धडा शिकवा, त्यांना सांगा का हे लोकशाहीचं विकेंद्रीकरण नाही आहे, हे सत्ता केंद्रीकरण जर करत असेल तर त्याला धडा शिकवला पाहिजे.
Zee 24 Taas.